Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. खरं तर मी तुम्हाला या ब्लाऊज डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहज लक्षात येईल. त्याचबरोबर ही डिझाईन खूप साधी, सिंपल, सोपी आहे. जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला सहज स्टिच करता येईल. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं आहे की ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला ब्लाऊज खूप सुंदर असं लुक येईल आणि ह्या छानशा डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा देऊ शकता, कारण आपल्याला कस्टमरला सुद्धा नवनवीन डिझाईनची आयडिया द्यायची असते. सो ही आयडिया नक्की द्या. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला ही डिझाईन नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पुन्हा नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
हा बॅक नेक आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर हा बोट नेकचा आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते. तर हे बघा, ह्या ब्लाऊजची उंची आहे 12 आणि त्यामध्ये 1 इंच आपण मार्जिनसाठी घेत असतो. तर टोटल किती झाले 13. तर इथे 13ला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या ब्लाऊजचं शोल्डर टाकलेलं आहे आपण 6.5 इंच. तर 6.5 यासाठी घेतलेला आहे की जेव्हा आपण बोटनेक ब्लाऊज शिवत असतो त्यावेळेस आपल्याला पूर्ण शोल्डर टाकायचं असतं. तर ह्या ब्लाऊजचं पूर्ण शोल्डर आहे 13.5 आणि 13.5चं निम्म होतं 6.5, तर इथे आपण 6.5ला मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, यानंतर आपण मुंडा घेतलेला आहे 5.75. ह्या ब्लाऊजची छाती आहे 32, तर 32चा चौथा भाग होतो 8, तर 8 चौक 32 आणि त्यामध्ये 1.5 इंच आपण मार्जिनसाठी घेत असतो. तर टोटल किती झाले 9.5. तर हे बघा, इथे 9.5ला मार्किंग करून हा बॅक नेक आपण कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता ह्या बॅक नेकला आपण, तर हे बघा, आपण इथे टाकणार आहोत गळा रुंदी 3.5. त्यानंतर इथून खाली घेणार आहोत आपण 3 इंच, हे बघा, आणि इथे परत एक टाकणार आहोत गळा रुंदी 3.5ची आणि हे जॉईन करून घेणार आहोत. ठीक आहे, आता ह्यानंतर काय करायचं आहे, याला आपण गोल शेप देऊन घेऊयात. ठीक आहे, त्यानंतर आता इथे आपण शेप देऊन घेऊयात. तर हे बघा, आपण हे कट करून घेऊयात. हे बघा, आधी हा वरचा गळा कट करूयात. हा गळा कट केल्यानंतर आपला हा शेप खूप महत्त्वाचा आहे, पण हा शेप लावण्यासाठी आपल्याला कॅनव्हास पेपर कट करावा लागणार आहे. हा तुम्ही बिना कॅनव्हासचा पण स्टिच करू शकतो, पण याचे कोपरे नीट येणार नाही, त्यामुळे आपण कॅनव्हास लावून स्टिच करणार आहोत. ठीक आहे, तर हे बघा, त्यानंतर हा जो शेप आहे ना तो आपल्याला कट करायचा आहे. ठीक आहे, तर हे बघा इथून करते मी. ठीक आहे, तर हे बघा हा शेप कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा शेप कॅनव्हास पेपरवर कट करायचा आहे. तर त्यासाठी हे बघा हा कॅनव्हास पेपर मी घेतलेला आहे, तर तो आपल्याला ह्या पद्धतीने सेंटरला फोल्ड करायचा आहे. आता हा फोल्ड झाल्यानंतर आपल्याला हा पार्ट त्यावर ठेवायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आणि त्यानंतर हा शेप जसा आहे ना तसाच आपल्याला ह्या कॅनव्हास पेपरवर ड्रॉ करायचा आहे. ठीक आहे, तर हे बघा ही मार्किंग करून झालेली आहे. त्यानंतर आपण याला थोडंसं मार्जिन घेणार आहोत आणि एवढं लक्षात राहू द्या, आता हा जेव्हा आपण जॉईन करणार तेव्हा ॲज it is याच्यावर नाही करणार, तर थोडंसं मार्जिन ठेवून तो जॉईन केला जाईल. सेम हीच मार्किंग आपण ह्या साईडला पण करून घेऊयात. ठीक आहे, आता आपण हे कट करून घेऊयात. ठीक आहे, तर हे बघा हे दोन पार्ट झालेले आहे. आता यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे कॅनव्हास पेपर लावून घ्यायचा आहे. तर हे बघा आता आपल्याला हा बॅक नेक जो आहे तो सरळ ठेवायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आहे, हे बघा हे जे कटिंग केलेलं आहे ना ते बरोबर आपल्याला इथे ठेवायचं आहे. हे बघा इथे एक ठिकाणी ते जॉईंटच आहे, म्हणजे आपल्याला ठेवायला पण सोपं जाईल. हे बघा हे कटिंग करायचं आहे आपल्याला हा शेप. हे बघा हे आपल्याला ह्या पद्धतीने ठेवून टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, तर हे बघा आपण पिना लावून घेतलेल्या आहे. तर आता काय करणार आहोत, हे बघा हा जो कॅनव्हासचा शेप आहे ना तिथे आपण टीप मारून घेणार आहोत. ठीक आहे, दोन्ही पण साईडला.
तर हे बघा, ही टीप मारून घेतलेली आहे आपण या कॅनव्हास पेपरवर बरोबर त्या शेपला. ठीक आहे, आता यानंतर काय करणार आहोत आपण, बघा हे मधून कट करायचं आहे, बरोबर हा मधला कपडा आहे ना तो पण कट करून घ्यायचा आहे. हे बघा, हा मधला कपडा कट करून घेतलेला आहे आपण. तर यानंतर काय करणार आहोत, ह्या शेपला छोटे छोटे कट्स मारणार आहोत, म्हणजे तो आपला शेप व्यवस्थित येईल. ठीक आहे, तर दोन्ही पण साईडच्या शेपला छोटे छोटे कट्स मारून घेऊयात. तर हे बघा, हे कट्स मारून झाल्यानंतर आपल्याला हे उलटं करायचं आहे. तर हे बघा, बरोबर आपला अस्तर आणि ब्लाऊज पीसच्या मध्ये हा कॅनव्हास पेपर जाणार आहे. ठीक आहे, आणि हे कोपरे आपल्याला हे बघा मी हे घेते, तुम्ही दुसरं काही पण शार्प घेऊन हे कोपरे पण व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने हळूहळू प्रेस करायचं आहे, खूप जोरात पण प्रेस करायचं नाही, खूप जोरात प्रेस केलं तर ते फाटण्याची शक्यता पण असते. त्यामुळे एकदम काळजीपूर्वक हळूहळू हे जे आपले कोपरे आहे ना शेपचे ते व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहे, कारण की ते व्यवस्थित बाहेर आले तर शेप व्यवस्थित येईल आणि तरच आपला ब्लाऊज पण छान दिसेल, कारण की त्या शेपवरच आपलं ब्लाऊजचं लुक पण डिपेंड आहे. ठीक आहे, हे बघा, हे शेप आपण व्यवस्थित काढून घेतलेले आहे. सेम ह्याच पद्धतीने याचे पण काढून घेऊयात आपण शेप व्यवस्थित बाहेर. ठीक आहे, तर हे बघा, हे शेप आपले एकदम व्यवस्थित आलेले आहेत. आपण ह्या शेपवर इथे दाबटीप देऊन घेऊयात दोन्ही पण साईडच्या. हे बघा, दोन्ही पण साईडला आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे, तो खूप व्यवस्थित आहे बघा, खूप सुंदर आपला शेप आलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करणार आहोत आपण, हे बघा हे ॲज it is join करून घेऊयात आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे ना तो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हे बघा, दोन्ही पण साईडचा आपण ॲज it is join करून घेतलेला आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे ना तो पण कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे, यानंतर काय करणार आहोत, आता कमरेच्या साईडला आणि गळ्याला पट्ट्या लावून घेणार आहोत. दोन्ही पण साईडने गळ्यांना आपण पट्ट्या लावून घेतलेल्या आहे. त्यानंतर आता कमरेच्या साईडला अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून कमरपट्टी लावून घेऊयात. तर हे बघा, आपण कमरेच्या साईडला कमरपट्टी पण लावून घेतलेली आहे आणि वरच्या साईडने दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करणार आहोत आपण, बॅकला टक्स टाकून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकतात आपण दोन्ही पण साईडला टक्स टाकून घेतलेले आहे. ठीक आहे, यानंतर काय करणार आहोत आता, हे बघा मी ही लेस घेतलेली आहे, तर तुम्ही कुठली पण तुमच्या आवडीनुसार लावू शकतात, पण मी ही लावणार आहे. ठीक आहे, तर हे बघा ह्या साईडने आपण ही लेस लावून घेतलेली आहे, सेम ह्या साईडने पण लावून घेणार आहोत. ठीक आहे, तर हे बघा दोन्ही साईडला आपण ही लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर हे बघा ही ब्लॅक आणि गोल्डन कॉम्बिनेशनची आहे, तर ती मी गळ्याच्या साईडला लावून घेणार आहे. ठीक आहे, तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता आपण गळ्याच्या साईडला पण लेस लावून घेतलेली आहे. तर यानंतर काय करणार आहोत, आता आपण हे सुईने जॉईन करून घेणार आहोत आणि इथे छोटे छोटे बो लावणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण ते बो रेडी करून घेऊयात. ठीक आहे, तर हे बघा, हा कपडा मी कट केलेला आहे, छोटेच बो लावायचे आहे त्यामुळे एवढी साईज सफिशियंट आहे. ठीक आहे, तर आता आपण हे सगळे बो रेडी करून घेऊया. तर हे बघा, हे आपल्याला उलटं करायचं आहे आणि सगळ्या बाजूने टिप मारून घ्यायची आहे. तर सगळे बो आपण सोबतच टिप मारून घेऊयात सगळ्या बोला. ठीक आहे, तर हे बघा, हे चारही पण आपण जॉईन करून घेतलेलं आहे. तर ह्यानंतर काय करणार आहोत आपण, एक साईडने हे कट करून घेणार आहोत. हे बघा, आणि ते आपल्याला उलटं करायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा, जिथून कट केलेलं आहे ना तिथून आपल्याला बाहेर काढायचं आहे हे. ठीक आहे, हे बघा, सेम ह्याच पद्धतीने हे तिन्ही पण आपण उलटे करून घेणार आहोत. ठीक आहे, हे बघा, हे चारही पण बनवून घेतलेले आहे. तर आता काय करणार आहोत, हे बघा, सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे चार पदरी. तर आपल्याला हे ह्या पद्धतीने असं फोल्ड करून इथे मध्ये सुईने जॉईन करायचं आहे. हे बघा, हे असं करून आपल्याला इथून सुईने पॅक करायचं आहे. ठीक आहे, तर ह्याच पद्धतीने आपल्याला हे बाकीचे पण करून घ्यायचे आहे. तर इथे सेंटरला आपण एक एक बटन लावणार आहोत, त्यामुळे काय होईल, आपलं हे फूल खूप सुंदर दिसेल. ठीक आहे, तर आपण आत्ताच लावून घेऊयात नंतर लावण्यापेक्षा. हे बघा, बटन पण लावून घेतलेलं आहे. सेम ह्याच पद्धतीने आपण हे बाकीचे बो पण रेडी करून घेऊयात. तर हे बघा, हे बो आपण बनवून घेतलेले आहे. ठीक आहे, तर आता आपण हे बॅकनेकला लावून घेऊयात. तर हे बघा, सगळ्यात आधी आपल्याला हे दोन जॉईन करायचं आहे सुई दोऱ्याने आणि त्यानंतर आपल्याला तिथे बो लावायचा आहे. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, हा बो खूप सुंदर दिसतोय. आपण इथे लावून घेतला आहे. सेम ह्याच पद्धतीने खालच्या साईडला पण बो लावून घ्यायचे आहे आपल्याला.
तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकतात आपण चारी पण बो तिथे तिचे जॉईंटला लावून घेतलेले आहे. ठीक आहे, तर बघा खूप सुंदर असा आपला बोटनेकचा हा बॅक नेक रेडी झालेला आहे आणि खूप न्यू स्टाईलमध्ये आपण हे बो लावलेले आहे, त्यामुळे ब्लाऊजला खूप लुक आलेला आहे. तर खूप फॅन्सी असा हा ब्लाऊज आपला शिवून तयार झालेला आहे.
तर बघा मग किती सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली डिझाईन आज फायनली आपली रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता ऍक्च्युली बघितल्या बघितल्या कोणालाही आवडेल आणि फिनिशिंग सुद्धा बघितल्यावर लक्षात येते की किती छान अशी आलेली आहे. सो या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा अशी डिझाईन जमेल आणि ती सुद्धा प्रॉपर अशी परफेक्ट फिनिशिंग आहे. सो मग नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटलाय मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करा त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.